मंडईमध्ये सामान आणाय आले होते, परत आधी आत्यांकडं आले, परत सामान घेऊन आले, इथं आले अजून. परत इथं गॅस सगळा खराब झाला, भांडी होती, किचन वाटा खराब होता, ते स्वच्छ केला. आत्या बसल्यात मेहंदी काढत. मग आवरलं, देवाला वात उदबत्ती केली. निघाच्या टायमाला आत्या म्हणल्या वात उदबत्ती करून घे देवाला, तर हे पण करून घेतलं आत्याने. तर खंप आणि इथं राधू काढते आत्यांच्या हातावर मेहंदी बघा, मस्त अशी तिच्याच मनाने काढते बघा, किती भारी काढते, लई मेहंदीचा नाद आहे. आणि ओमचं चाललंय आपलं इकडं गाणं म्हणायचं, काय त्याला येडं आलंय गाणं म्हणायचं काय माहिती आज. तर आले बघा घरी, तिथं पण देवाला दिवा लावला, उदबत्ती लावली, तुळशीत पण लावली. आणि इथं आले आल्या पण देवाला दिवा लावला आणि अगरबत्ती पण लावली. आणि इथं सकाळी तर खणाला पण नैवेद्य दाखवून घेतला होता. तर चला, आणि आता ते गव्हाचा कोड्या बघा, कोण कोण गव्हाच्या लोंब्या म्हणतात, आणि कणसं आणल्यात ज्वारीची ह्याच्यामध्ये ठेवलं. तर हे पण नीटनाटकं ठेवा म्हणलं. आता पहिले भांडी घासून घ्यावं म्हणलं. आता दुर्गाला पण आणले नाही, दुर्गा म्हणले आजी बरं येते मी, तर मीच आपल्या कणाकणा आले. म्हणलं इथं घरी येऊन पुढं भांडे घासावं आणि स्वयंपाकाला लागावं. आत्याला म्हणलं या घेऊन, आत्या म्हणले येते घेऊन. पोरगं पण येईना, पोरगी पण येईना परत याच्या टायमाला. राधू काढते आत्यांच्या हातात मेहंदी, त्याच्यामुळे सगळे नादी लागले तिथं. आणि त्यांनी पण आहे तर ते चॅनलचं काहीतरी काम करतात, कोणतरी आले बघा भाऊ याच्या चॅनलला काहीतरी झाले, हॅक झालाय. हां, तर मी गेले, आम्ही मंडईत होते, ह्यांनी परत पाठीमागनं आलते, म्हणजे बाहेर होतं कुठं, परत आलते बघा. मी आपले आले पुढं सोडावं म्हणलं, पण तिथं पण माणसं आहे त्याच्यामुळं काय येता आलं नाही. आपले आले चलत पटापटा, 5च मिनटात आले घरी. तर मला आता ब्लाऊज आणायला जायचं आहे, ब्लाऊज शिवलाय, तर ते पहिलं घेऊन येते आणि बाकीचं सामान नंतर दाखवते. तर ब्लाऊज पण घेऊन आले बघा. आणि आल्या आल्या भांडी घासली पहिली देवाला, तर आधी दिवा लावून गेलते बघा. आणि थोडंसं सामान पण आणलं ते पण दाखवते. आणि पहिला मसाला भरून घेतला आल्या आल्या. आणि म्हणलं आता सगळं काम झालं आहे, आता तुम्हाला दाखवा मी ब्लाऊज कसा शिवला आहे ह्या वारीनं. म्हणजे त्या ताईंनी मनाने शिवला. अजून तर आत्या आल्याच नाहीत, का म्हणून आल्या नाहीत काय माहिती, अजून 9:30 वाजला. तर गुलाबी साडी आहे आणि हा ब्लाऊज त्या ताईंनी असा शिवला आहे. तर ही गुलाबी साडी आहे बघा, पुण्याच्या ताईंनी दिलेली बघा आत्यांना, मला, पूजाला. तुम्हाला तर माहितीच आहे आणि तुमच्या कमेंट पण होत्यात, प्रियंका ताई संक्रांतीला ही साडी घाल ब्लाऊज शिवून. तर मी फक्त कालच बघा मी असं मनावर घेतलं की ब्लाऊज शिवायला टाकावा आणि हा ब्लाऊज साडी घालावं. तर ती नारंगी साडी जरा पिवळीसारखी वाटते ना, त्याच्यामुळे आत्या म्हणल्या घालू नको, नाही तर तीच घालायची होती. तर असा ब्लाऊज शिवलाय त्या ताईंनी बघा, प्रिया ताईंनी. मला म्हणल्या कसा शिवायचा, म्हणलं तुमच्याच मनाने शिवा. असा गळा हे काढलाय आणि हे पिसाचं बघा गुलाबी कापड त्यांनी सगळं हाताने बनवलं हे. आणि बघा ना, मला एकाच दिवसात दिलं शिवून. मी काल दुपारी 2 वाजता साडी आणि ब्लाऊज पीस घेऊन गेलते बघा. आणि हे तर असा नॉड पण केलं बघा अशा, आणि फुलं तयार केलं हाताने मस्त अशी फुलंही केलं. तर त्यांच्याच मनाने गळा पण काढलाय आणि त्यांच्याच मनाने डिझाईन काढली, लेस पण लावली बघा अशी.
आणि सेम अशीच साडी आहे दुसरी गुलाबी दिवाळीतली, फक्त डिझाईन वेगळी आणि मोठी. त्याच्याचा हा ब्लाऊज एकदम साधा सिंपल. हा घालायचा होता ह्या साडीवरती, पण त्या ताई म्हणल्या कशाला, ह्याच्यामध्ये पिस आहे तर शिवा, ज्याचं त्याचं चांगलं दिसतं, ज्याच्या साडीचं त्या साडीवर. मग अशी विड्याचं सामान आणाय गेल्यावरती हे कानातलं घेऊन आले बघा, कारण की मला घालायचं होतं संक्रांतीला हे कानातलं, पण आता हे पिवळ्या कलरचं आहे, म्हणतात पिवळा कलर घालायचा नाही, पण लय पिवळा पण नाही, असं नाही का सोनेरी कलर आहे खरं तर त्याचा. मला नक्कीच सांगा कमेंट करून चालेल का घातलं, म्हणजे मला घालाय व्हिडिओ मी आधी टाकणार आहे. आणि हे नाही चाललं तर मग हे घालावं म्हणलं, छोटं आपलं गुलाबी साडीवर मॅचिंग होईन असं आणले. तर एवढं छोटं, ह्याच्यापेक्षा लय मोठं असतं ते मला काय आवडत नाहीत. आणि ही नथ मी काल एक आणली होती दुपारी, राधा रील्स बनवत होते त्या टायमाला, तिला म्हणलं घाल गं, तर तिनं घातली होती, लय छान दिसली, म्हणून मला अजून एक घ्यावं वाटली, म्हणून मी ही एक अजून जास्त आणली मगाशी. कानातलं एक नथ आणि गळ्यातली एक आहे आधीची. तुम्हाला बघा आता एवढ्यातच म्हणलं होतं, तर मला ही साडी घालायची दुसरी साडी म्हणून. ही बघा, ही काय पिवळी पण नाही लय दिसत, म्हणजे नाही का आंबा कलर आहे हा खरं तर, पण मला काय कळला नाही घालू का नको. मला तर मनात बसली होती ही साडी घालायची, कारण ह्या बारीने पिवळ्या कलरवर संक्रांत आली आहे. जर तुमच्या कमेंट आल्या घाल तर मी घालेल. 10:15 वाजल्या आणि आता मी लागले भाकरी कराय. मग अशी भांडे घासून सगळे ठेवल्या, तर ही वरच्याच घरी आहेत अजून, आणि दिवस मावळ्यापासून ते कॉम्प्युटरवरती काम करतात, म्हणजे दुसरं कोणतरी आलं ते चॅनलचं करतात सगळे मिळून, पण ते काय अजून झालं नाही. वाट बघून बघून कंटाळा आला, म्हणलं आता तरी भाकरी करावं, दोन चार भाकरी. आत्यांना म्हणलं या पटकन, आत्या म्हणले येते. बघा टायमिंग किती झाला आहे, लय टायमिंग झाला आहे. आणि मसाला पण भरून ठेवला आहे. आज 2-4 किलो मसाला होता ऑर्डर, त्याच्यामुळं काय लय भरायचा नव्हता बघा. सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा आता 11 वाजल्यात आणि माझं काम बघा मी सकाळपासून चालूच आहे, मी सकाळपासून आवरते. तर पुरणपोळीचा स्वयंपाक करायला घेतलाय, कोण कोण घातलाय म्हणते करायला स्वयंपाक. तर बघा माझं सगळं निम्मं झालं, 10 वाजता सगळं माझं निम्मं निम्मं झालंय करून, भात केलाय. आणि इकडं बघा मी तेल ठेवलंय तापाय. मी सकाळी 10 वाजता बघा 10:30 वाजता माझं काय काय झालं तुम्हाला दाखवते. इथं मी कणिक मळून ठेवली आहे आणि ह्याच्यामध्ये पुरण पण वाटून ठेवलंय. आणि पातेल्यामध्ये आहे आमटी, मस्त अशी डाळीची आमटी पुरणपोळीची बघा. आणि कुकरमध्ये इकडं भात ठेवलाय, इथं कुकर आहे बघा भाताचा. आणि आता इथं भजी करायच्यात, तर तेल ठेवलंय तापायला, पापडी ही तळायचंय. तर हे पीठ पण मळून ठेवलंय मी कधी देवपूजा करायच्या टायमाला, म्हणजे देवपूजा करायच्या आधी इथं भज्याचं पीठ मळून ठेवलं होतं भिजायला. देवपूजा करून घेतली मागाशी, बराच वेळ झाला, एक तास झाला. आणि लगेच ओमला दुर्गाला आंघोळ्या घालून घेतल्या बघा. ह्यांचा मेकअप पण केला दुर्गा मावचा. ह्याला काय आज मी काजळ लावलं नाही, काजळ संपले, काजळ आणायचे बघा. तर आता म्हणलं राहिलेलं करून घ्यावं, काय नाही फक्त तळण तळायचे आणि पुरणपोळी बनवायची, नैवेद्य हे करायच्यात आणि तेवढी भांडी घासायच्यात. आणि आता अजून एकदा फरशी पुसावं म्हणलं, पुसली नव्हती, रात्रीच पुसली होती, स्वयंपाक झाल्यास पुसून घ्यावं म्हणलं. आजची अशी पण खराबच होती. तर चला घेते काना काना आवरून, होतंय माझं 1 वाजेपर्यंत सगळं. कपडे घातल्यात निर्म्यात, कपडे धुवायचे होते आधी, पण हे म्हणलं कांद्याचे वाशे हे करून घ्यावं आणि मग कपडे धुवावं. शेवटी पोळ्या आत्या तर कधी येतात काय माहिती, घरी गेलात उठून अजून येतात कधी कोणास म्हणलं मी पारूस हे काढून येते. तर कोणाकोणाचा पुरणपोळीचा स्वयंपाक झाला नक्कीच सांगा. आणि रात्री बघा मी हाता मेहंदी काढली, आता लक्ष गेलं माझ्या बोटांकडं आणि मला उजव्या हातावर काढता येणार, डाव्या हाताने. आत्यांनी हातावर फुल काढलं, मला उजव्या हातावर काढायचीच नव्हती पण आत्या म्हणलं काढ, म्हणून आत्यांनी काढलं आणि मी काढली साधी सिंपल, मला एवढे काय येत नाही काढायला मस्त असे. तर चला तेल तापले, घेते आता करून ये. इकडं भजी टाकला तळण्यासाठी, एक घाणा तळला. आणि तुम्ही म्हणता ना गरम गरम करायचे आताच कशाला, तर नैवेद्यासाठी मी सगळं सामान काढून ठेवते पदार्थ बनवलेलं, आणि बाकीचं केलेलं मुलांना खायला देते, ह्यांना जेवायला वाढलं. इकडं तळण तळून घेतलं आणि इथं पिशवीमध्ये भरून ठेवलं, भजी ठेवलं पातेल्यामध्ये. तळून झालं की लगेच कपडे धुवून घेतले आणि फरशा पण पुसून घेतल्या मस्त. अशा फरशी लय खराब झाली ती, पाण्याने सगळं ओलं झालं होतं, बाथरूमपासून त्या रूमपर्यंत लय खराब झालं होतं. आणि फरशी पुसली, कपडे पण वाळायला टाकले. आता भांडे घासावत म्हणलं, आता टायमिंग लय होत आलं, सकाळपासून माझा हात चालूच आहे, तरी 12:30 वाजले बघा. बेसिंग तर काय कालच घासलं होतं, फरशी सगळी पुसून घेतली इथून तिथून. इकडलं पण आवरलं, दुर्गा येऊन जाऊन जरा खेळती, काही सामान असेल ते त्याला खेळण्याला खेळते आणि ते टाकून जाते. आणि इकडलं पण आवरलं बघा, पुसलं सारं. तर आता मला ना नैवेद्य करायचं, तर आता तर अजून आल्या नाही, तर आत्या अजून तिथं वाणन तीच करतात. मी सगळं ठेवलं आहे बघा करून बघा, फक्त मिक्स करायचं आहे. आणि ते ज्वारीचं कणस आहेत ना ते एक टाकायचं राहिलं, ते गव्हाचं बघा कोड्या एक टाकायचं राहिलं आणि हे एक सुट्टं सुट्टं करायचं ते कणसाचं. तर चला घेते आवरून, अजून एक तासभर भांडी हे घासून घेते, बाकीचं राहिलेलं करते आणि मग नंतर साडी घालवा म्हणलं. तसं पण त्यांच्या पुढंच व्यवसायाला जायचं बघा, व्यवसायाचं आहे तरी पण 2-2:30 वाजता आवरावं म्हणलं, आपलं लागावं आवरायला, मुलांचं आवरायचं, राधूचं आवरायचं, परत माझं. मला तर साडीचा लय प्रॉब्लेम आहे, मला पिनच करता येत नाही नीट, कोणा कोणतरी करून घ्यावा. ती वैष्णवी होती ती पण घरी गेली तिच्या. मला तर कशाची ॲलर्जी तीच कळना, कशाची वासाची आहे का कशाची आहे तीच कळना बघा. इथं असं गळ्याला म्हणता का सारखे हात लावते, तर सांगावं म्हणलं असं काहीतरी उचल्यासारखं होतंय आणि सगळीकडे खाज सुटते, तोंडाला, गळ्याला, हाताला, ह्याला का मग काय माहिती. आणि हात लावला की जास्तच खांजावं वाटतंय.